म्या मटकी उकळून हळद टाकून आणि आता घेते मी इथं कुटून थोडीशी रसा घट्ट व्हायसाठी. तर माझी झाली इथं कुटून. आता इथं टाकलं मी दीड तेल उबळी. तेल तपलं आपलं चांगलं कडक मस्त. आता मी टाकणार आहे मोहरी. मोहरी तडकली. आता टाकते मी जिरं. जिरं मोहरी तडकली. तर मी एक कांदा कट करून घेतलेला ते टाकत आहे यात मी. कांद्याचा रंग लालसर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता आता टाकते मी टमाटर कट करून घेतलेलं अर्ध. आता टाकत आहे मी अद्रक लसणाची पेस्ट केलेली. इथं घेतली मी पहिले सगळे मसाले मसाले एकत्र करून आणि इथं कोथिंबीर. तर हे सर्व झाले भाजून. आता टाकत आहे मी मसाला चटणी काढून घेतलेला, सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं ते भाजून घेत आहे. झाले आपले मसाले भाजून. आता टाकते मी कोथिंबीर. कुटलेली मटकी टाकत आहे. ले बारीक नाही करायची आणि ले ठोकर नाही करायची. एकाचे दोन केलेली मी नुसतं मटकी अशी कुटून घेतलेली आणि ही बिन कुटलेली टाकत आहे यात मी आता. आणि तेलातून परतून घेते. आता एकजीव करून घेते सर्व. तर मी घेतले आता एकजीव करून हे सर्व. आता टाकणार आहे मी पाणी. तर इथं टाकणार आहे मी पाणी. तर इथं झाली माझी तयार मटकीची भाजी, गदगद उकळलेली. तर मी अशा पद्धतीनं बनवली. बहीण भावांनो, तुम्ही कशी बनवता तर कमेंट करून सांगा आणि लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओले. या मग खायले मटकीची भाजी.